काय गा पोलीस मामा, काय झालं? असं का बसल्यास आहे?
काय झालं म्हटल्यावर टकलं पिश्श झालंय माझं. मी बेंगळुरात होतो, बेंगळुरूवरनं माझं बेळगावला शिफ्टिंग झालं. मी आले बेळगाव काय ते चांगलं आहे चांगलं आहे म्हणून, खरे एक नंबरची हरामी निघाली तुमची पोरं बेळगावची.
का का?
काय म्हटल्यावर आमची बेंगळुरूमध्ये डबल सीट गाडी मारणार, मागचं पण समोरचं पण दोघांनी हेल्मेट घालायला पाहिजे. इथं बेळगावमध्ये मागचं सोड, समोरचं बी हेल्मेट घालत नाही आणि पोलीस इथे थांबलेला बघून तिकडनं गाडी परतून जाते. आणि जाताना एकटे जात नाही, येणार जाणार सगळ्याच सांगते, तिथं पोलीस थांबले जाऊ नका, पोलीस थांबले जाऊ नका म्हणून. आणि आम्हाला सरकारने एक नोकरीची पदवी दिलेलं आहे ट्रॅफिक पोलीस म्हणून. तर तुम्ही बेळगावची पोरं आमाशनी काय म्हणून बोलू ती? मामा मामा म्हणून बोलू ती. आम्ही का तुमच्या मम्मीच्या भाऊ हो मामा म्हणून? आम्ही एवढं आमचं घर दार सोडून इथं निमरात कशाला थांबती? तुमच्या सेफ्टीसाठी थांबती, तेवढं तर समजते की नाही तुम्हाला? आणि तुझ्या हेल्मेट खटे आहे? हं? तुझ्या RC book खटे आहे? ए तुझ्या आई.